हाय, हॅलो, नमस्ते. मी उज्ज्वला, उज्ज्वला न्यू रेसिपी या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण फ्लावरची भाजी कशी बनवायची हे पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. एक गड्डा फ्लावरचा कट करून घेतला आहे, तो छान धुवून घेतला आहे. आता गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये 1.5 पळी तेल घातले आहे. तेल छान गरम झाले की यामध्ये आपण पाव चमचा मोहरी घालणार आहोत. मोहरी तडतडली की यामध्ये आपण पाव चमचा जिरं घालणार आहोत. जिरं छान फुलले की यामध्ये आपण कढीपत्ता घालून घेणार आहोत. आता यामध्ये आपण लसूण घातला आहे. लसूण छान गोल्डन झाला की यामध्ये आपण मिरच्या घालून घेणार आहोत. मिरच्या तुम्ही तुमच्या अंदाजेनुसार कमी जास्त करू शकता. मिरच्या छान परतून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये आपण कांदा घालून घेणार आहोत. कांदा देखील छान परतून घ्यायचा आहे. कांदा परतला की यामध्ये आपण टोमॅटो घालणार आहोत. टोमॅटो छान मिक्स करून घ्यायचा आहे. ही भाजी खूप झटपट बनते आणि टेस्टी लागते. सकाळच्या घाई गडबडीत ही भाजी तुम्ही अगदी 6 ते 7 मिनिटात बनवून टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता. माझ्या चॅनलवरती कोणी नवीन असाल तर प्लीज एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक सबस्क्राईब आणि एक लाईक खूप लाख मोलाचं असतं. मी येथे तुम्हाला एक टीप सांगत आहे. जर तुमचा फ्लावर शिळा असेल, लूज पडला असेल, फ्लावर स्वच्छ धुवून पाण्यात टाकायचा, त्यात 1 चमचा मीठ टाकायचं आणि तो 10 मिनटं फ्रीजमध्ये ठेवायचा. तुमचा फ्लावर अगदी फ्रेश दिसणार. आता मी यामध्ये थोडी हळद घातली आहे. हळद आता छान मिक्स, सर्व छान मिक्स करून झालं की जो फ्लावर आपण धुवून घेतला आहे तो यामध्ये आपण घालून घेणार आहोत. फ्लावर मी असा बारीक कट करून घेतला आहे, मीडियम साईजमध्ये कट केला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही ह्यापेक्षा लहान कट करू शकता किंवा मोठेसुद्धा कट करू शकता. आता आपण हा सर्व फ्लावर ह्यामध्ये घालून घेणार आहोत. माझा व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत पाहिला त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. आता हे सर्व छान मिक्स करून घेणार आहोत. गॅस मीडियम ठेवायचा, नाही तर मग भाजी खाली लागू शकते. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. मीठ घातल्यानंतर भाजी छान मिक्स करून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण भरपूर अशी कोथिंबीर घालून घेणार आहोत. कोथिंबीरने भाजीला टेस्ट खूप छान येते, त्यामुळे कोथिंबीर भरपूर घालायची. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. आता यावरती आपण थोडंसं पाणी शिंपडून घेणार आहोत, म्हणजे आपली भाजी खाली लागणार नाही.
खूप जास्त पाणी नाही घालायचं आहे, अगदी थोडं पाणी घालायचं आहे, जेणेकरून भाजी खाली लागणार नाही. आता ह्याच्यावरती एक 5 मिनटं झाकण ठेवून भाजी शिजवून घ्यायची आहे. झाकण ठेवून 5 मिनिटे झाली आहेत. आता आपण झाकण काढून भाजी हलवून घेऊयात. अधूनमधून भाजी हलवत जा, नाहीतर भाजी खाली लागू शकते. अजून भाजी थोडी कच्ची आहे, त्यामुळे आपण ह्यावर पुन्हा झाकण ठेवून 2 मिनिटे शिजवून घेणार आहोत. 2 मिनिटे झाली आहेत. आपण भाजी पुन्हा एकदा चेक करून घेऊया. तर पाहू शकता आपली भाजी छान शिजली आहे. तुम्हाला माझी आजची फ्लावरची भाजीची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूयात उद्या एक अशाच नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.